स्वागत आहे Samindra goat farm YouTube चॅनलवर. तर आपण आज बघणार आहोत कोंबड्यांचे एक दिवसाचे पिल्ले आणलेत आणि आज पहिला दिवस आहे कोंबड्याचे पिल्ले आणून. सकाळीच आणलेत पिल्ले. ते ओळखीचं असल्यामुळं त्यांना आम्हाला दोन जास्त दिलेत पिल्ले. 50च ऑर्डर केली ते आम्ही. ही आपण मध्ये जाऊन बघू. पिल्ल्यांना स्टार्टर आणले खायला आणि गुळाचं पाणी ठेवले, कारण खूप लांबून येतात, बहुतेक नगरहून येतात पिल्ले ही. आणि आंबेजोगाईत ती माणूस तिथून विकते, एक सैनिक आहे आणि त्याची एजन्सी आहे ही विकण्याची. पिल्ले किंवा ती भांडे खाद्य विकते ती. आणि ती तिथून आले, तिकडून आले की ती लगेच ज्यांनी ऑर्डर केले त्यांना फोन करून बोलून घेऊन देते. तर ते उपाशीच असते पिल्ले येताना, एक दिवसाचे असते. आणि मग त्यांना स्ट्रेस कमी व्हावं म्हणून गुळाचं पाणी दिले. दिवसभर संध्याकाळी 4पर्यंत गुळाचंच पाणी देणार आहोत आणि संध्याकाळी मग दुसरं पाणी बदलून ठेवून द्यायचं. तर ही प्री स्टार्टर आहे आणि पिल्ले ॲक्टिव्ह आहेत, चांगले खेळायला लागले. ती बल्ब लावलाय वरी, त्या बल्बाखालीच बसायला लागले ते, म्हणजे गरमीला. आमचा पहिलाच अनुभव आहे, पहिल्यांदाच पिल्ले घेतलेत आम्ही. आणि DP क्रॉसचे पिल्ले ती, पहिले कावेरीचे होते. आणि पहिले आम्हाला कळायचं नाही, अगर आम्हाला तितकं माहिती नाही म्हणून मोठे पिल्ले घेतले होते कोंबड्याचे 15 दिवसाचे. पण ती काही पिल्ले वाढत झाली नाही काही पिल्ल्यांची त्या कोंबड्यांच्या 15 दिवसाचे, आणि काहीची झाली. मग आम्हाला असं वाटलं की तिथं 15 दिवस खाद्य कमी देत असतील असं काहीतरी असेल आणि परवडना पण ती गेलं. म्हणजे 70 रुपयाला पिल्लू घ्यायचं आणि तिथून पुढे 180ला द्यायचं परवडत नाही. आम्ही 400लाच दिलं, पण असं जरी विकाय मागाय कोणी आलं तर आपल्याला 180ला पण द्यायला परवडलं पाहिजे, म्हणून आम्ही 50 घेतलीत. खरं तर लोक याची खूप जास्त प्रमाणात करतात, 500 1000, पण तेवढे सांभाळणं पण झालं पाहिजे आणि तेवढ्याच्या खाद्याची व्यवस्था करता आली पाहिजे. मग आमच्या इथे तेवढे कटत नाहीत, गावात एवढेच कटतात म्हणून आम्ही थोडेच घेतले. आणि हे थोडे मोठे झाल्यानंतर अजून 50 घेणार आहेत आम्ही. तर ही बापून ती बांधून शिडी केली होती.
पण ती बांधलेलं निसटून गेले म्हणून आणखी बापूला त्याच्यावर खिळेनं ती पॅक केले. आणि ही शेळ्यांचे पिल्ले थोड्या वेळ बाहेर सोडले होते आज शेळीचे पिल्ले, पण त्यांना त्याच रूममध्ये राहायची सवय आहे म्हणून फिरू फिरू ते वापसच यायला लागले, त्यांना बाहेर नकोच वाटायला. तर आपण बघू आता ही कसा अनुभव आहे ती एक दिवसाच्या पिल्ल्याचा. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.